Hello friends, welcome to my new vlog. तर आज आहे गणेश चतुर्थी. सकाळपासूनच सगळीकडे आता मस्त डीजेचा ह्याचा त्याचा आवाज चालू झाला आहे. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप स्पेशल आहे, ते सांगतेच पुढे काय आहे, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळ्यांच्या घरी गणपतीची तयारी चालू असेल, बायकांची घरात नैवेद्य बनवायची तयारी चालू असेल, मलाही करायचं आहे, माझी तयारी चालू आहे. पण मी काय पुरणपोळीचा खूप मोठा स्वयंपाक करणार नाही आहे, कारण की आम्ही दोघंच असतो आणि ते कोणी आवडीने खात नाही पुरणपोळी. सो मग म्हटलं देवासाठी गोड म्हणून श्रीखंडपुरीचा छान नैवेद्य करावा. आणि इथं त्यांची देवपूजा चालू होती, ती आता झालीच आहे. मलाही अजून उत्तरपूजा करायची आहे, म्हणजे हे उचलायचं आहे कालच्या हरतालिकेच्या पूजेचं. तर त्याचा ब्लॉग येणारच आहे आज संध्याकाळ, आज ह्याच्या आधी हा हरतालिकेचा ब्लॉग टाकेलच. आता इथे यांची चाललं आहे फुल तोडायची तयारी. ते पण घ्या ना काढून.
होईल ना मोठं उद्या ठेवतो.
नाही होणार, घ्या काढून ते.
राहू दे उद्या ठेव.
अहो घ्या की ते पण, ते गणपतीला ठेवता येईल, राहू द्या.
कोणता?
हे वाले हे घ्या काढून.
मग तोडून ठेवू ना नंतर. नवीन बॅनर बनवलं का?
काय कुणी बनवला असेल.
बॅनर.
हरतालिकेची पूजा वगैरे करून घेतली, म्हटलं नंतर परत उशीर नको व्हायला. आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला तयारी केली, कारण की मला दुपारी दुपारी नाही पण आम्ही स्वयंपाक वगैरे करून बाहेर जाणार होतो, ते पुढे कळेलच तुम्हाला. मग पहिलं तांदूळ वगैरे धुवून घेतलं आणि पहिला भात लावला टोपातच. आणि त्याच्यानंतर मी पावट्याच्या दाण्यांची सुकी भाजी करणार होते. सो त्याच्या <laughs> त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आणि ते थोडंसं तापलं आणि त्याच्यात मी त्या पावट्याच्या जे दाणे होते ते फ्राय करणार होते आणि मग त्याच्यात मसाला वगैरे टाकून फोडणी करणार होते. पण ते खूप असं उडलं ना, तर ते मला शिकवत होते की अरे अशी नाही भाजी करायची, तशी करायची. सो आणि त्यांची <laughs> वेगळीच घाई चाललेली की त्यांना चहा प्यायचा होता, त्यांची चहा पिण्यासाठी एवढी गडबड चालू होती. मग नंतर ते म्हणे की तू कर स्वयंपाक, मी माझा माझी कॉफी करून घेतो. चहाचं खूळ गेलं, कॉफीचं खूळ सुरू झालं. मग मग नंतर त्यांनी त्यांची त्यांच्या हाताने त्यांना हवी आवडते तशी कॉफी करायला घेतली आणि मग त्यांनी एका साईडला कॉफी केली आणि मग मी भाजी टाकली. मग म्हटलं भाजी होती आहे तोपर्यंत पीठ वगैरे मळून ठेवावं, जरी आम्हाला उशीर झाला बाहेरून यायला तर मग फक्त पुऱ्या वगैरे करायच्या राहतील आणि बाकीचं सगळं रेडी असेल. सो मग पहिलं पीठ वगैरे मळून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग छान त्यांनी कॉफी वगैरे घेतलेली. मग असंच आमचं खूप वेळ गप्पा मारत चा मारण्यातच गेला असंच खूप वेळ.
त्यानंतर घरातलं सगळं आवरून वगैरे मी आणि आम्ही म्हणजे आम्ही दोघंही बाहेर निघालेलो. त्याच्यानंतर मग रस्त्याला खूप ट्रॅफिक लागलेलं, कारण की खूप गर्दी होती आज रस्त्यावरती. त्याच्यानंतर आम्ही फायनली पोहोचलो पी एन जीमध्ये. आणि तर आता तुम्हाला कळलंच असेल तर हो, मला माझ्या देवघरात चांदीचा गणपती घ्यायचा होता. ही माझी खूप इच्छा होती, कारण की जेव्हा लग्न झालं तेव्हापासून मला देवघरात चांदीची मूर्ती घ्यायची होती. सो ती आज मी फायनली घेतली. त्याच्यानंतर येताना मिठाई वगैरे घेऊन आलेलो.
लाडू वगैरे आणि दुर्वा आणलेल्या ते निवडून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यावरती गणपती वगैरे खोलला आणि मग त्याची पण पूर्ण पूर्ण जशी मला येते तशी साधी भोळी मी पूजा करायला घेतली. मग त्या त्याच्यानंतर मग ते मूर्ती मी तामणात ठेवली. त्याच्यानंतर मग पंचामृत बनवलं होतं आणि मग आम्ही दोघांनी मिळून पंचामृतानी वगैरे त्याचा अभिषेक केला, गणपती अथर्व शीर्ष वगैरे म्हणून. कारण की ह्या गोष्टी छोट्या छोट्या मला येतात किंवा माहिती आहेत, त्याच्यामुळे जेवढं मला माहिती होतं तेवढं मी माझ्या पद्धतीने मनोभावे पूजा केली. आणि त्याच्यानंतर त्याचा अभिषेक झाला पंचो प पंचामृताने आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मग पाण्याने अभिषेक केला. आणि मग हे सगळं झाल्यावरती छान मूर्ती पुसून वगैरे त्याच्याकडे त्याच्या त्या साईजचा माझ्याकडे एक छोटूसा हार होता, तो बाप्पाला आम्ही घातला. आणि त्याच्यानंतर मग देवाला फुलं परत दुर्वा वगैरे वाहिली आणि त्याच्यानंतर मग छान आम्ही दोघांनी मिळून आरती केली. आणि प्रसादाला ते पेढे वगैरे आणले होते मोदकाचे, मग ते पेढे वगैरे ठेवले आणि छान अशी सागर संगीत दोघांनी मिळून गणपतीची पूजा केली. आणि आमचा आज दिवस असा इतका छान गोड कारणी लागला, त्याच्यामुळे मला इतका आनंद होत होता दिवसभर. मी खूप खुश होते, कारण की हा सगळा उत्साह आमच्या घरी माझ्या माहेरी असतो, कारण की बाप्पांकडे गणपती बसतो आणि सकाळी उठल्यापासून तर सं दिवसभर गडबड चालू असते. गणपती जोपर्यंत घरात विराजमान होत नाही तोपर्यंत अशीच गडबड चालू असते घरात माझ्या. सो त्याच्यामुळे ते कुठेतरी मी मिस करत होते खूप. मग आम्ही माझ्या मामाच्या मुलीकडे जायचं होतं, कारण की तिचा खूप आग्रह होता की या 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 म्हणून. मग आम्ही सगळे तिच्या घरी गेलो होतो, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला, आणि मग येताना तिकडे जेवण वगैरे करून आलेलो. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, जाता जाता नक्की कमेंट करा Ganpati Bappa Morya. Thank you for watching. Bye.